hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. अद्विक आत्ताच उठलाय आणि अद्विकला ना थोडं बरं नाही, त्याला रात्री ताप वगैरे होता, तर त्याला थोडं बरं वाटत नाही, तर जास्त चिडचिड करते आज परत. आणि बाळ झोपून होतं आतापर्यंत, म्हणून लवकर फ्रेश होऊन गेले मी. जागा असले की मग त्रास देतो, त्याच्यामुळे मग म्हटलं की झोपलाय तोपर्यंत आपण पण फ्रेश होऊन जावं. आता साडेनऊ वाजलेत सकाळचे. थोडेफार कामं आवरून झाले, थोडेफार कामं आवरायचे बाकी आहे. आणि शिवांश गेला आहे स्कूलमध्ये आणि मिस्टरसुद्धा गेलेत ऑफिसमध्ये. सकाळी डब्यावरती मस्त मेथीची भाजी केली, दाण्याचं कूट टाकून, म्हणजे शेंगदाण्याचं कूट लावून मस्त मेथीची भाजी केली होती आणि चपात्या केल्या होत्या. तर मिस्टरांना आणि शिवांशला डब्यावरती चपात्या आणि भाजी दिली. आणि आता ना बाळासाठी वरण भात लावायचा बाकी आहे. तर चिडचिड करत आहे, त्याला खाली ठेवलं की तो रडतो, म्हणून मग त्याला घेऊ घेऊ थोडंसं फिरत आहे ना. बेसिंगमध्ये भांडे पडले आहेत सकाळच्या स्वयंपाकाचे, रात्रीच्या स्वयंपाकाचे ते पडले, ते आता मला घासून घ्यावे लागणार. आणि झाडू मारून दिले, फक्त घराला पोछा वगैरे मारायचा बाकी आहे. अद्विक उठल्यामुळे ना सगळे कामं राहून जातात, काही वेळानंतर करावे लागतात आणि भरपूर वेळ होतो. तर शिवांशला स्कूलमध्ये आणायला जाईपर्यंत काही कामं होतात, काही कामं मग तिकडनं आल्यानंतर करावे लागतात. तर चला मग आता ना जे काही घरातले कामं आवरायचे बाकी आहेत ते आता अशी अद्विकला बघत बघत आवरून घेते, कारण तर शिवांशला पण स्कूलमध्ये घ्यायला जावं लागतं. तर आता ना शिवांशसाठी वरण भात लागणार होता, तर मग वरण भाताचं कुकर लावून दिलं आणि त्यानंतर मग जी भांडी पडली होती बेसिंगमध्ये ती पण घासायला घेतली. आणि जी भाजी सकाळी केली होती मेथीची ती काढून ठेवली एका डब्यामध्ये, छोट्या भांड्यामध्ये. आणि त्यानंतर मग भांडी घासून घेतली आणि धुतल्यानंतर भांडी परत गॅस ओट्यावरतीच उबडी मारून दिली. भांडी घासून झाल्यानंतर लगेच पोछा मारायला घेतला. झाडू आधीच मारून दिला होता, त्याच्यामुळे ना पोछा लगेच मारायला घेतला. आणि बाळ उठलेलं होतं तर त्याला बघत बघत पोछा मारून घेतला. तर आता सगळे घरातले काम आवरून झाले आणि आता बाळाला पण तयार केलं आहे आणि मी सुद्धा तयार झाले शिवांशला स्कूलमधून आणायला जाण्यासाठी. तर आता शिवांशला घेतलं आहे स्कूलमधून, हे बघा. तर चला आता घरी जाते. शिव आहे का? तर शिवांशला स्कूलमधून आणलं, अद्विकला ना परत झोपवून दिलं. हे बघा. एक कमेंट आली होती, तू तुझा घर खर्च कसा करते ते शेअर कर. तर आज मी आता किराणा आणलाच आहे, तर मग थोडंसं तुमच्यासोबत शेअर करून घेते. तर या महिन्याचा किराणा आहे, खूप कमी किराणा आहे. गहू तांदूळ तर गावाकडूनच आले, मा माझ्या आईनेच दिले, तुम्हाला माहीतच आहे, आणि देतच राहतात, त्याच्यामुळे मला खूप आधार होतो. तर आता मी घरखर्च तुम्हाला सांगते, आमच्या घरात किती पेमेंट येतं आणि मग त्याच्यामध्ये मी कसं मॅनेज करते ते तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले तर माझ्या घरामध्ये वीस हजारच्या वर, म्हणजे एकवीस हजारच्या आतमध्ये वीस हजाराच्या वर पेमेंट येतं, म्हणजे वीसच हजार पकडा. तर वीस हजारामध्ये दहा हजार रुपये आम्हाला देणंच आहे, बाहेरचं देणं आहे. <clears throat> पाच हजार रुपये मागच्या वेळेनं मी तुम्हाला सांगितलं होता homebadgetचा, जेव्हा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता त्याच्यामध्ये की पाच हजार रुपये ई एम आय आम्हाला दे एक देणं आहे आणि त्याच्यानंतर फ्री फ्रीजची आणि गॅसची एक ई एम आय साडेतीन हजाराची ते देणं आहे आणि तेराशे की पंधराशे रुपये असे अजून आम्हाला एक व्याज देणं आहे. एक एक आम्ही आमच्या अंगावर अजून एक लोन पडला आहे, त्याचं थोडंसं व्याज देणं आहे. तर असं दीड हजाराच्या जवळपास ते व्याज देणं असतं. हे साडेतीन हजार आणि हे पंधराशे कधी ॲड केले तर पाच हजार हे झाले आणि पाच हजार ते ठोक, म्हणजे असे दहा हजार रुपये आम्हाला देणं आहे महिन्याला. वीस हजारातले दहा हजार रुपये काढले तर दहा हजार रुपये घरामध्ये उरतात. दहा हजारामध्ये साडेपाच हजार रुपये भाडं देणं असतं. मग साडेपाच हजाराच्या वर कधी कधी भाडं येतं, कारण तर फ्रीज आहे, लाईट बिल जास्त येतं, तर त्याच्यामुळे मग साडेपाच हजाराच्या कधी वर कधी साडेपाच असं भाडं जातं. तर साडेपाचच पकडून घेते आणि साडेपाच हजार रुपये मायनस करते दहा हजारातले, तर उरतात साडेचार हजार रुपये. आणि जे आता तुम्हाला एकवीस हजार एकवीस हजाराच्या आतमध्ये आणि वीस हजाराच्या वर जे काही मधातले सातशे आठशे रुपये वर येतात ना, ते पकडून आता पाच हजार रुपये आमच्याजवळ उरतात. पाच हजार रुपये आमच्याजवळ उरतात, तर त्याच्यामध्ये आम्हाला किराणा, भाजीपाला महिन्याचा, परत त्याच्यामध्ये आमचे रिचार्ज, तिघा तीन रिचार्ज म्हणजे टी व्हीचं रिचार्ज आहे, आमच्या दोघांचे रिचार्ज आहे आणि पेट्रोलचा खर्च, म्हणजे जसं आता माझे मिस्टर ऑफिसला जातात तर त्यांना पेट्रोलला येण्या जाण्यासाठी लागतात. तुम्हाला तर मी सांगते किराण्यामध्ये किती रुपयाचा किराणा या महिन्यामध्ये आणला. या महिन्याचा किराणा ना बाराशे बावीस रुपयाचा आणला. तर काय काय आणलं या किराण्यामध्ये तुम्हाला दाखवते बघा. म्हणजे जे जे खूप अत्यंत गरजेचं आहे ना तेच आणलं आहे. जास्त दर महिन्याच्या किराण्यामध्ये काहीच एक्स्ट्रा आणत नाही, जे अत्यंत गरजेचं असतं ना तेच आणतो. तेलाचे पॉकेट आणले चार, तेलाचे पॉकेट आणले, हे तर महत्त्वाचेच असतात. निरमा काहीच नव्हता तर निरमा संपला होता म्हणून एक किलो निरम्याचं पॉकेट आणलं होतं. हे सुद्धा मी दोन महिने पुरवते, म्हणजे दर महिन्याला निरमा पुडासुद्धा येत नाही माझ्या किराण्यामध्ये. परत साबणचा बंच, साबणचा बंच न संपतो महिन्याला, तीन तरी लागतात मला. महिना संपला की एखादी शिल्लक राहून जाते साबण, पण तीन साबणा तरी आरामात मला महिन्याला लागतात. यावेळेनं ना शेंगदाणे थोडे जास्त आणले, यावेळेनं अर्धा किलो शेंगदाणे आणले, नाहीतर दर महिन्याच्या किराण्यामध्ये एक पाव असे असतात, अर्धा किलो आणले. हे आहे साबणचा बंच, भांड्याची साबण आहे, तर हे तर खूप गरजेचे असते. यातली पण तीन संपत्ती एक शिल्लक राहते महिन्याला. पैशाचा अभाव असल्यामुळे या वेळेने एवढंच कोलगेट आणलं आणि एवढं कोलगेट आरामात महिनाभर पुरतं. मोठं आणलं की मग ते दोन महिने जातं. छोटं ना जिऱ्याचं पॉकेट आणले बघा, जिऱ्याचं पॉकेट आणलं छोटं, हे एक महिना मला पुरवावं लागतं. हळद पण संपली होती, काहीच नव्हती. मी त्या दिवशी ना दहा रुपयाचं पॉकेट आणलं होतं हळदीचं आणि तेच मी आतापर्यंत पुरवलं. तर आता हळद नव्हती घरी, ते एक छोटं हळदीचं पॉकेट आणलं, म्हणजे हे महिनाभर आरामात जातं मला. खोबरं आणलं, पातळ भाज्या आपण करतो रशाच्या, तर तेव्हा मग वापरायला लागते ना, हे दर महिन्याच्या किराण्यामध्ये असतं, हे महत्त्वाचंच असतं किराण्यामध्ये, म्हणून मग खोबरं घेऊनच येत असते दर महिन्याच्या किराण्यामध्ये. तर एक पॅराशूट तेलाची बॉटल आणली, म्हणजे हे एक महिना आरामात पुरेल.
नंतर आणले जाडे पोहे आणि हे अर्धा किलो पातळ पोहे आणले चिवड्यासाठी. एक पाव उडदाची डाळ आणली, घरी नव्हती डाळ आणि इडली वगैरे करायला डाळ पाहिजे उडदाची, म्हणून एक उडदाची एक पाव उडदाची डाळ आणली. रेड लेबल चहाचं पॉकेट आणलं, हे दरमहिन्याच्या किराण्यामध्ये असतं आणि आणलं ह्या वेळेनं सुद्धा. आणि आणि आता आणली साखर. साखर आणली या वेळेनं दोन किलो. दर महिन्याला आम्ही तीन किलो साखर आणत असतो, पण या वेळेनं ना दोनच किलो आणली. थोडंसं थोडंसं किराण्यामध्ये काटकसर केली या वेळेनं. तर मग असा एवढाच किराणा आमचा ना बाराशे बावीस रुपयाचा झाला. सगळ्यात महाग म्हणजे तेल, तेलच महाग आहे आणि बाकीच्या गोष्टी. तर आता कसं मॅनेज करते बघा. आता दहा हजार रुपये देणं जाऊन आणि साडेपाच हजार रुपये भाडं जाऊन पाच हजार घरामध्ये उरते. तर पाच हजारामध्ये असंच मग गहू तांदूळ डाळ नसली किराण्यामध्ये तर बाराशे पंधराशेच्या जवळपास किराणा होतो. आणि मग बाराशे पंधराशे रुपये गेले किराण्यामधून मायनस केले पाच हजारातून तर उरतात साडेतीन हजार. साडेतीन हजारामध्ये मग हजार रुपये तरी भाजीपाल्याला पकडून घ्या महिना, तर उरतात मग अडीच हजार. अडीच हजारामध्ये मिस्टरांना लागतात जवळपास बाराशे पंधराशेच्या जवळपास पेट्रोल. तर फक्त हजार रुपये घरामध्ये, ते हजार रुपये ना खूप जपून जपून वापरावे लागतात आम्हाला. तर अशी परिस्थिती सध्या चालू आहे, कारण तर लोकांचं देणं आहे आणि पहिले तर देणं तर करावंच लागते, ते देणं चुकणारच नाही आहे. ते आज आज आपण थांबवलं द्यायचं तर उद्या तर द्यावेच लागणार, म्हणजे लवकरात लवकर आपल्या अंगावरचं देणं संपून जाणार म्हणून. तर घरात कसंही आपण ॲडजस्ट करू, पण मुलं असल्यानंतर खूप खूप कठीण जाते ॲडजस्टमेंट करायला. आता महिना पूर्ण बाकी आहे पेमेंट व्हायला आणि हजार रुपयामध्ये महिना कसा काढायचा. एक पंधरा दिवसाचा भाजीपाला आणला आहे घरी आणि किराणा आणला आहे महिन्याभराचा, बस. आता आम्हाला लागणारं काहीच नाही आहे, म्हणजे आता आम्हाला काहीच आणायचं नाही हे आम्ही पूर्ण डोक्यात ठेवतो की आता आपल्याला काहीच आणायचं नाही आहे, बाहेरचं काही खायचं नाही आहे, घरात अजून काही आणायचं नाही आहे, जे आहे त्याच्यात ॲड ॲडजस्ट करायचं. तर अशी परिस्थिती आज आमची चालू आहे आणि अशा पद्धतीने मॅनेज करतो आम्ही. देणं नसतं तर तेच दहा हजार रुपये आमचे शिल्लक पडले असते, असेच काटकसर करत गेलो असतो, दहा दहा हजार रुपये शिल्लक पाडत गेले अस गेलो असतो तर आज आमचे भरपूर सेविंग राहिली असती. पण देणंच इतकं देणंच चालू आहे, त्याच्यामुळे ते सेविंगच आमची होत नाही. आणि आज तुम्हाला खरंच सांगते परत, आमची आजपर्यंतची सेविंग झिरो रुपये आहे, एकही रुपये आमच्याजवळ सेविंग अजूनही नाही. अशा कडकडीत दिवस काढणं ना खरंच खूप कठीण असतात, म्हणजे खूप हात आवरू आवरू म्हणजे हात छोटा करू करू दिवस काढावे लागतात, खूप कठीण जाते चार पाच हजार रुपयामध्ये पूर्ण महिना काढणं. किराणा भरून ठेवला डब्यांमध्ये आणि तेल ना मी भरून दिलं तर ते तेलाच्या पिशव्या त्याने एका भांड्यामध्ये मी परत ठेवून दिल्या, म्हणजे त्यात तेल नितळून जाणार म्हणून. आणि इकडे बघा चहा ठेवला आहे, ब्लॅक टी. सकाळी जे भांडे घासून ठेवले होते ते जाळीमध्ये आहे, लावायचे आहे, आणि जे दुपारचे जेवणाचे ते बेसिनमध्ये पडले आहेत ते पण घासायचे बाकी आहे. म्हणजे आता संध्याकाळचे सगळेच कामं आवरायचे बाकी आहे. चहा झाला की आधी चहा पिऊन घेते आणि संध्याकाळचे सगळे कामं आवरायला आवरून घेते आणि सगळे कामं आवरून झाले की त्यानंतर बोलते तुमच्याशी.
तर आता ना संध्याकाळचे मस्त सगळे कामं आवरून घेतले आणि चेंज पण करून घेतलं आणि जे भांडी जाळीमध्ये होते ते लावून दिले आणि जे बेसिंगमध्ये घासायचे होते ते घासून जाळीमध्ये ठेवून दिले आणि लगेच मग स्वयंपाकाला सुरुवात केली. तर वरण भाताचं कुकर लावून दिलाय आणि आज ना स्वयंपाकामध्ये मस्त डुबुक वड्यांची भाजी करणार आहे. आणि त्या डुबुक वड्यांना आमच्याकडे चुबुक वड्या म्हणतात. मागच्या वेळेला मी केल्या होत्या तर चुबुक वड्या म्हणून केल्या होत्या, पण मला कमेंटमध्ये म्हटलं की डुबुक वड्या. बाकीची पण तयारी करून घेतल्या, चपात्यांचं पीठ भिजवून घेतलंय आणि डुबुक वड्यांची भाजी करायला मसाला पण मी तयार करून घेतला, म्हणजे भाजायचा आहे पण साहित्य सगळं तयार आहे. म्हणजे कसं होते, सगळी तयारी करून ठेवलं ना तर पटापट स्वयंपाक करायला सोपं पडते. तर बाळाला बघत बघत मला स्वयंपाक करावा लागतो. तर आतापर्यंत सगळी तयारी करून घेतली. चला मग आता ना मसाले मी भाजून घेते. खोबरं टाकले भाजायला, असं तर खोबरं पण भाजून घेते, कांदा पण आणि धने पण भाजून घेते. आणि सगळे भाजून झाल्यानंतर मिक्सरमधून चांगलं बारीक पेस्ट तयार करून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. आता सगळा मसाला मी भाजून घेते. कुकर वगैरे झालं शिजून तयार आहे, चपात्या पण करून तयार आहे. ज्वारीची भाकर ती केली आहे माझ्यासाठी, म्हणजे मला चुबुक वड्यांच्या भाजीसोबत ना भाकर आवडते म्हणून केली. तर आता चुब चुबुक वड्या किंवा डुबुक वड्या बनवण्यासाठी आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. तर बेसन पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये ना थोडीशी लसूणची वेगळी पेस्ट तयार करून टाकले आणि कोथिंबीर कट करून टाकले. हा हा काय झालं? ओहो आणि मसाला पण इथे वाटून झालाय. आता जे आपल्याला डुबुक वड्यांसाठी किंवा चुबुक वड्यांसाठी जे पीठ लागणार आहे ना ते भिजवायचं आहे. तर याच्यामध्ये टाकते मी मिरची पावडर, थोडीशी हळद टाकले आणि थोडासा गरम मसाला टाकला आणि यामध्ये टाकणार आहे थोडंसं मीठ. मग आता हे पीठ भी भिजवते, पण त्याच्या आधी ना भाजी फोडणी देऊन द्यावी लागणार. तर चला चला सगळा आता मसाला मी टाकणार आहे. आणि भाजी मला खूप आवडते डुबुक चुबुक वड्यांची, त्याच्यामुळे मी थोडीशी जास्त करणार आहे, म्हणजे उरली तर सकाळी मग खायला बरी होईल म्हणून. कुकरमधला वरण भात काढून घेतला होता आणि वरण सुद्धा पातळ करून घेतलं, इथे ठेवलंय मी. आता ना तिखट मीठ हळद टाकून घेते. सगळे मसाले चांगले शिजले, तिखट मीठ वगैरे सगळं मग तेलामध्ये झालंय. आता याच्यामध्ये पाणी टाकून घेते. डुबुक वड्यांचा रस्सा जो बनवतो ना आपण तो आधीच ना पातळ असला पाहिजे, कारण तर डुबुक वड्या शिजवताना तो घट्ट येतो म्हणून. बघा आपली भाजी मस्त पातळ झाली, अशी पातळच पाहिजे. रस्सा तयार आहे. रस्स्याला उकळी येईपर्यंत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आता बाळ करताय चिडचिड, मला भिजवू देणार की नाही, तर मी आता ना पहिले भिजवून घेते पीठ सगळं आणि कसं भिजवलं, कशा प्रकारचं भिजवलं ते तुम्हाला नंतर दाखवते. तर आता डुबुक वड्यांचा जो रस्सा तयार केला ना आपण टाकायला, तो तयार आहे, त्याला उकळी पण येत आहे. आता ना आपल्याला जे डुबुक वड्यांचं मी पीठ भिजवलं होतं ना ते कसं भिजवलं ते सांगते. जास्त जास्त निब्बर पण नाही आहे आणि जास्त पतलं पण नाही आहे, असं मीडियम असं भिजवून घेतलं. तर चला आता मी याच्यानं डुबुक वड्या टाकते. हे बघ अदू अदू हे बघ हे बघ डुबुक वड्या बघ कशा मस्त टाकते मम्मी. हे बघ अशा छोट्या छोट्या टाकायच्या, जास्त मोठ्या मोठ्या नाही टाकायच्या. डुबुक वड्यानं खायला खूप मस्त लागते, तुम्ही पण एकदा करून बघा, काही जास्त कठीण नाही आहे.
चला मग सगळ्या डुबुक वड्या अशाच मी आता टाकून घेणार आहे आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. आपली भाजी तयार आहे शिजून, तुम्हाला दाखवते बघा. बघा हे बघा आपल्या डुबुक वड्या सगळ्या तयार आहे, मस्त दाखवते तुम्हाला. आणि यामध्ये ना थोडासा परत गरम मसाला घालते वरून, थोडासा गरम मसाला घालते वरून, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. डुबुक वड्यांची भाजी कोथिंबीर वगैरे सगळे टाकून दिलेत. मस्त छान अशी भाजी झाली आपली तयार डुबुक वड्यांची. आणि बघा वड्या खूपच छान लागतात वड्या. तर चला आता आपली भाजी शिजून तयार आहे. तर मी आता याला झाकून देते अशी. आणि आता मी जेवणाची तयारी करते, जेवण वगैरे करतो आणि जेवण करून झाल्यानंतर बोलते तुमच्याशी. मग आता ना जेवण वगैरे करून झालं आहे आणि सगळं आवरून ठेवलं आहे. तर डुबुक वड्यांची भाजी खूप मस्त झाली होती, म्हणजे आमच्याकडच्या चुबुक वड्यांची भाजी खूपच छान झाली होती. तर हा व्लॉग ना आता इथे सेंड करते. तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.